पन्हाळा तालुक्यातील तिरपण इथल्या श्री नवनाथ सहकारी दूध व्यावसायिक संस्थेत एक लाख अठ्ठ्याण्णव हजार दोनशे एक्क्याऐंशी रुपयांचा अपहार झाल्याचं फेर लेखा परीक्षणात उघड झालंय. या प्रकरणी अध्यक्ष, संचालक मंडळातील नऊ सदस्य, सचिव आणि दोन पॅनेलवरील लेखापरीक्षक अशा बारा जणांवर गुन्हा दाखल झाला होता. या प्रकरणी आज पन्हाळा पोलिसांनी सहा जणांना अटक करून न्यायालयात हजर केलं असता चार फेब्रुवारीपर्यंत पोलीस कोठडी मिळाली आहे. पन्हाळा तालुक्यातील तिरपणमधील श्री नवनाथ सहकारी दूध संस्थेत एक लाख अठ्ठ्याण्णव हजार दोनशे एक्क्याऐंशी रुपयांचा अपहार झाल्याचं फेर लेखापरीक्षणात उघड झालंय. संस्थेचे अध्यक्ष शामराव शंकर चौगले तसंच संचालक मंडळातील सदस्य भारती रंगराव पाटील, राजाराम सदाशिव पाटील, सरदार दौलू पाटील, हंबीरराव बापू मोहिते, रंगराव श्रीपती पाटील, रघुनाथ भुजिंगा पाटील, सुशीला हिंदुराव पाटील, विष्णू गुंडा कांबळे, सचिव संजय बंडू चौगुले आणि पॅनेलवरील लेखापरीक्षक सुरेश बळीराम पाटील तसंच सुनील श्रीपती कोथमिरे यांच्यावर रात्री उशिरा गुन्हा दाखल करण्यात आला होता. दोन हजार वीस एकवीस आणि दोन हजार बावीस तेवीस या कालावधीत संशयितांनी अधिकाराचा गैरवापर करून रिबेट वाटप आणि फरक वाटप बनावट दाखवला. सॅम्पल दूध विक्री किर्दीला नोंद न करणं, फरक वाटप कपात नोंदी किर्दीला नोंद न करणं तसंच दसरा ठेव कपात रक्कम किर्दीला नोंद न करता एक लाख अठ्ठ्याण्णव हजार दोनशे एक्क्याऐंशी रुपये लाटल्याचं फेर लेखापरीक्षणावेळी स्पष्ट झालंय. त्यामुळे संस्थेची फसवणूक झाल्याचं लेखापरीक्षकाच्या अहवालात नमूद करण्यात आलंय. फिर्याद दाखल होताच अध्यक्षासह हयात मयत संचालक, सचिव आणि पॅनेलवरील लेखापरीक्षकांवर गुन्हा नोंद केला. त्यानुसार पन्हाळा पोलिसांनी आज सहा जणांना अटक करून पन्हाळा न्यायालयात हजर केलं असता त्यांना चार फेब्रुवारीपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे.